नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. श्री समर्थ लहानूजी महाराज यांच्या पालखीचे भव्य दिव्य स्वागत केले. लहानूजी महाराज यांची पालखी टाकरखेड, भारवाडी व TIWSA येथे पूजन, आरती, जयघोष करून पंढरपूरकडे मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात रवाना झाली. TIWSA येथील लहानूजी महाराज भक्त परिवाराच्या वतीने आडकोजी महाराज मंदिर सभागृहामध्ये पालखीचे स्वागताचे आयोजन करण्यात आले. यावेळी माता भगिनी, बालगोपाल व भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे, मुकुंद देशमुख, दिलीप काळबांडे, योगेश वानखडे नगराध्यक्ष, रोशनी पुनशे उपसभापती, अमर काळे नगरसेवक, राजेंद्र हिवशे, सेतू देशमुख आदी भाविक भक्त या सोहळ्यात उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
तालुक्यातील पंचक्रोशीचे आराध्य दैवत श्री समर्थ संत लहानूजी महाराज, त्याचबरोबर समर्थ आडकुजी महाराज, समर्थ सत्यदेव बाबा, समर्थ सोटारगीर महाराज आणि या तालुक्याला जो इतिहास आहे ती त्या इतिहासाच्या पार्श्वभूमीवर ही संतांची कर्मभूमी आहे. आणि या संतांच्या कर्मभूमीमध्ये वैष्णवांचा मेळा जो पंढरपूरला दरवर्षी आषाढी एकादशीला भरत असतो, त्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं समर्थ लहानूजी महाराजांची पालखी आज आमच्या TIWSA शहरातून या ठिकाणी पंढरपूरकडे रवाना झाली. याचा आम्हा शेतकऱ्यांना आनंद आहे. या ठिकाणी तिवसावासियांच्या वतीनं, लहानू परिवाराच्या वतीनं अतिशय मनोभावे या ठिकाणी लहानूजी महाराजांच्या पादुकांची पालखीची आरती करण्यात आली, त्यांची ध्यानधारणा करण्यात आली. शेतकऱ्याला, बळीराजाला भरभरून पिकू दे. या पावसाळ्यामध्ये शेतकरी चातकासारखी पावसाची वाट पाहत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा पाऊस या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हितासाठी पडावा अशी प्रार्थना या ठिकाणी लहानूजी महाराजांना केली. संत लहानूजी महाराज संस्थान सामाजिक कार्यात अग्रेसर असून कुठेही बुवाबाजीचा विषय या गुरुदेव भक्तांमध्ये नाही आणि अशा सर्व धर्मसमभावाचा संदेश देणाऱ्या संतांचे वारसा चालवण्याचं काम या ठिकाणी आम्ही नवीन पिढी करत असतो. या ठिकाणी जमलेल्या सर्व भाविक भक्तांचे, माता भगिनींचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करावं अशी प्रार्थना या आषाढी एकादशीच्या निमित्तानं आम्ही सर्व मित्रपरिवारानं, सर्व लहानू परिवारानं या ठिकाणी केलेली आहे.